नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
हरिभक्त परायण कृष्णा शिंदे या आतमध्ये.
कृष्णा शिंदे महाराज आखाड्यात या. कुस्तीला प्रारंभ होतोय, सलामी दिली जाते. शिवा चव्हाण हात वरती, प्रसाद सस्ते अशी कुस्ती लागते. इक्बाल भाई हात ऊपर कीजिए. एक नंबरची कुस्ती पुरस्कृत केली. खरोखर इक्बाल भाईच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकायला लागलं. यासाठी केला होता टास. इक्बाल भाई, धन अनेक जणांकडे असते पण दानत सुद्धा असावी लागते. आपण दिलेलं धन, केलेलं दान खऱ्या अर्थानं हे पुरुषार्थ आणि मर्दुमकीसाठी खर्च आहे. आपण एका हाताने दिलंय, पंढरीचा पांडुरंग निश्चितपणाने दोन हाताने देणार. कारण ही कुस्तीची आशा आहे, कुस्तीची किंमत आहे.
चला सर्वजण बाहेर या. सर
हो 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 हो, एक मिनिट. आता वाजंत्री तापा शांत बसा. आपलं काम अतिशय चांगलं झालेलं आहे, अतिशय चांगलं काम केलेलं आहे आपण.
एक मिनिट, एक मिनिट, पैलवान पैलवान थांबा. ए सर्व खाली बसून घ्या रे, सर्व मंडळी वाजंत्री खाली बसून घ्या, वाजंत्री मंडळी खाली बसा.
हा बसा. आणि दोन्ही पैलवानला अगोदर सूचना दिली जाते, कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही. महाराष्ट्रातली एक टॉप लेवलची कुस्ती आहे. आप्पासाहेब सोनवणे पंचाच्या भूमिकेत आहेत.
हॅलो ऐका, एक पैलवान मोशीचा आणि एक पैलवान काकासाहेब मोहोळ, काकासाहेब पवार या तालमीतले.
पवार
तर कुस्ती निकाली झाली पाहिजे, पंचाचं म्हणणं आहे. सुरू करा.
कुस्तीला सुरुवात होते. आप्पासाहेब सोनवणे उद्योगपती पंचायत या कुस्तीसाठी यांनी 5000 रुपयाचं बक्षीस संकेत भाऊ बावकर पाटील यांचे या कुस्तीसाठी. कुस्ती सुरू झाली. शिवा चव्हाण थोड्या दिवसात धुमाकूळ घातला शिवा चव्हाणनी. आणि एक अनुभवसिद्ध पैलवान समोरचा मामासाहेब मोहोळला सराव करणारा प्रसाद सस्ते अशी कुस्ती चालू आहे.
या कुस्तीवरती चांदीची गदा वसंतराव गायकवाड.
वसंतराव गायकवाड यांची चेअरमन साहेबांची मानाची चांदीची गदा आहे या कुस्तीवरती. आणि कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि आमचे सहकारी प्रशांत भागवत सर, संकेत भाऊ बावकर यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि आमच्या वाणीचं कौतुक केलेलं आहे. संकेत भाऊ, इतर खेळाची कॉमेंट्री पोपट शंकर गायकवाड यांचे 2000 रुपये.
ए युवराज, कुस्ती बघा.
हा. कुस्तीची कॉमेंट्री आणि इतर खेळाची कॉमेंट्री यात फरक आहे. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे. पोपट शंकर शिंदे यांचे 2000 रुपये. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान. हे पहा, कुस्ती झाल्यानंतर सगळ्याच आपण बक्षीस पुकारूया. शबास शबास. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडीत जोड तोडीस तोड अशी कुस्ती चालू आहे. इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढं पटवावं लागतं. काय अंगलोटाला तर मिटवावं लागतं. धोबी पछाड बच गयो, हानतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड. सुंदर अशी धोबी लावली होती प्रसादने, पण शिवाचा बचाव झालेला आहे. mahashtrakesari दत्ता गायकवाडची खासियत होती धोबी पछाड डावामध्ये. विनोद चौगुले सारख्या पैलवानला आसमान दाखवलं, पण विनोद चौगुले पैलवान धावून अंगावरती येत नव्हता. काकासाहेब पवारने सांगितलं, पहिल्यांदा जाऊन ठोका टाका जाते, धावून अंगावर येते, मग धोबी बसते. कुस्तीतले बारकावे माहिती असावे लागतात, तेव्हा हे शक्य होत असतं. अशी धोबी लावली ना भूतो ना भविष्य ते. काय 60-70 किलोचा पैलवान होता लगेच उठायला. 136 किलो वजन होतं, पण रप्प दिसणे वाजला, कारण डावच तसा मारावा लागतो धोबी त्या स्पीडमध्ये. आणि कुस्तीचा निर्णय काही झाला, कुणी विजय झाला, कुणी पराभव झाला, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भाऊ भगत यांच्याकडून दोघांना 500-500 रुपये बक्षीस. मर्दच मर्दाची कदर करत असतात. अशी कुस्ती, असं मैदान, असे प्रेक्षक आणि असे पाहुणे. जबरदस्त कुस्ती, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. ओ ओ आणि खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय प्रसाद. शिवाने कब्जा घेतलेला आहे. शाबास शाबास, एक चाक एक चाक, बच गयो. तिथंच एक लंगी बसतोय तो शिवा चव्हाण, पंढरपूर तालुक्यातला पैलवान आहे. शाबास आहे, शाबास आहे प्रसाद, शाबास. ओ चकार गार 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 फिरायला लागला. करा की टाळ्या.
शाबास आहे. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यातला पैलवान बाबळगावचा वा आणि मोशीचा पैलवान आहे प्रसाद सस्ते. अशी कुस्ती लागलेली आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. पंढरीचा पांडुरंग. खरोखर या गावची दिंडी पंढरपूरला आषाढी वारीला जाते. आमच्या इथं अकलूजमध्ये आमच्याच बिल्डिंगमध्ये मुक्कामला असते. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे आणि कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल किरण भगत पैलवान यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि आमचे सहकारी मित्र प्रशांत भागवत सर दोघांसाठी 500-500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि आमच्या वाणीचं कौतुक केलेलं आहे. मगाशी सांगितलं, बोलणारा एकटा असतो, ऐकणारे ऑडिटर असतात. शब्दही शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार आलेल्यापैकी कोण मुक्क नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात दर्द असावा लागतो, दम असावा लागतो, कुस्तीचा इतिहास माहिती असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. कुस्ती हा खेळ असा आहे, सांगून शिकवून येत नाही, कुस्ती आत्मसात करावी लागते. ज्याला बिंबीच्या देठापासून नेट लागलंय त्यालाच माहीत कुस्ती काय आणि कुस्ती कशी असते. शबास. कुस्ती एवढी सोपी असती तर गल्ली बोळातनं सगळे किरण भगतच झाली असती. सोपी नाही कुस्ती. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी राहून लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. हे 21वे शतक आहे. ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद याला सामोरे जावं लागतंय. आबा बा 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 बा. एकेरी कसावती शिवा चव्हाण विजय. हो, जरा म्युझिक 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 थांबवा, म्युझिक थांबवा, म्युझिक थांबवा. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र,
दत्ता गोलप 1000 रुपये,
सुहास गाडगे यांच्याकडून 500 रुपये रवी चव्हाणला, आप्पासाहेब सोनवणे उद्योगपती यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस शिवा चव्हाणला.
बक्षीस देण्यासाठी इक्बाल भाई.
अतिशय शांततेत मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो.
आणि वसंतराव गायकवाड, वसंतराव गायकवाड, सर्व कमिटी आतमध्ये या, सर्व कमिटी.
हरिभक्त पारायण शिवाजी अण्णा गायकवाड यांच्याकडून शिवा चव्हाणला 500 रुपयाचं बक्षीस.
प्रसाद सस्ते पैलवान आतमध्ये या. आणि आजच्या या आखाड्यासाठी माती सौजन्य ज्यांचं शाहरुख तांबोळी यांना विनंती आहे, तुम्ही मैदानामध्ये या. शाहरुख तांबोळी, शाहरुखबाई तांबोळी
मानाची चांदीची गदा दिली जाते शिवाला.
ज्यांचं सौजन्य विजय आगळे,
बलवंताचा हतियार मानाची चांदीची गदा.
विजय आगळे ज्यांनी या सर्व कार्यक्रमासाठी जनरेटरची सोय केली त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
हे पहा,
विजय आगळे आतमध्ये या.
पेनचं टोपान कोणाकडे असेल त्यांनी आणून द्या जरा.
नितीन गायकवाड पाणी सौजन्य या आतमध्ये.
मानाची चांदीची गदा देऊन शिवाचा सन्मान होतोय. आजच्या शेवटच्या कुस्तीमध्ये पैलवान शिवा चव्हाण पंढरपूर बाबुळगावचा पैलवान विजयी झालेला आहे. प्रसाद सस्ते पैलवान आपण आखाड्यात या. हे मैदान शांततेत पार पडल्याबद्दल सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्तीगीर, कुस्ती शौकीन सर्वांचं मी आभार मानतो. ईश्वर पवार यांच्याकडून शिवाला 500 रुपये आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये कुणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि झालेली सेवा मी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सदानंदाचा.
अशा प्रकारे मैदान संपला असं जाहीर करतो.